अशा प्रकारे माझा हा हे आहे
पुढे प्लॅनिंग.
हा, पुढचा प्लॅनिंग. मग लवकर शब्द काय आठवत नाही मला, ते मार्केटचे शब्द आठवतात.
<laughs> हा, तर नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy <laughs> तर तुम्हाला वाटत असेल मी व्हिडिओत येत नाहीये, 3-4 दिवस झाले.
Nisha and mummy recipe.
मी ना दुकानाहून डायरेक्ट येते इकडे, हा ना मम्मी?
हो.
तर ना माझा नाईट ड्रेसच राहतो, म्हणून मी मम्मीला म्हटलं तूच काढत जा, मी काढते, तुझं शूट घेते. तर आज मम्मी काय बनवणार आहे तुम्हाला माहितीच पुढे आता उन्हाळा लागणार आहे आपला, तर जेही उन्हाळी पदार्थ आहे तर मम्मीचा जशी सवड भेटेल मम्मीला तशा पद्धतीने मम्मी आता दाखवत जाणार आहे. मग तुम्ही पण काही कमेंट करून सांगा, काही तुम्हाला करायचं आहे, तुम्हाला हे हवं आहे किंवा काकू हे दाखवा, का आम्हाला हे शिकायचं आहे तुमच्याकडून. तर आज त्यातलाच एक प्रकार मम्मी असा करून दाखवणार आहे. आपण वर्षभर तो मसाला करून ठेवू शकतो. तर आज मम्मी सांगेल आता तुम्हाला.
तर आपण ज्यावेळेस मटण वगैरे बनवतो तर सुका मसाला कसा राहतो आपला, तो मी खास आज तुम्हाला बनवून दाखवणार.
सुका.
आपण तर ओला टाकतोच, पण ओला केल्यानंतर पण हा 1-2 चमचा टाकतो, इतकी टेस्टी मटणाची भाजी लागते त्याची.
हो.
त्याच्याकरता मी आज तुम्हाला हा सगळा मसाला बनवून दाखवणार आहे. चला मग आता त्याच्यासाठी किती मसाले मी घेतलेले आणि कशा कशा प्रकारे घेतले आणि किती त्याचं प्रमाण आहे ते तुम्हाला मी दाखवते.
आणि याच्यासाठी हे हॉटेलमध्ये जो वापरतात ना मसाला, हाच तो मम्मी दाखवणार आहे. हॉटेलमध्ये जे सुकं करतात नाही का, तोच मसाला करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी 15 ते 16 वस्तू लागणार आहे. त्या सगळ्या मम्मी आता सांगेल त्या किती लागतात, कशा प्रमाणात घ्यायच्या. तर तुम्हाला इथे दिसत असेल, तर आता मम्मी सांगेल.
या वस्तू सुके मसाला बनवण्यासाठी आहे. हा आपण 2 महिन्यासाठी 3 महिन्यासाठी बनवून ठेवून कोरडा ठेवायचा हा, आणि हा फ्रीजमध्ये ठेवायचा. कोरडा बनवल्यानंतर आज ज्यावेळेस आपण ओला मसाला करतो त्यानंतर फक्त 2 चम्मच हा मसाला टाकायचा. पूर्वी मी तुम्हाला खोबरं भाजून दाखवलेला होता, तर हा वेगळ्या प्रकारचा मी दाखवते.
सुका.
इतका सेंटी आणि एकदम भारी असतो हा मसाला. तर मी दाखवतानाच तुम्हाला दाखवते का किती पदार्थ याचे आणि तो कसा होत असेल. तर बघा,
तर सगळ्यात पहिले आपण आता नावं बघून घेऊ, कशाला काय म्हणतात किंवा काय लागेल.
हा, तर या मिरच्या आहेत, कमी तिखट मिरच्या आहेत, एवढ्या मी घेतलेल्या आहेत 10-15. हे आपले दगडफूल आहे, हे जायफळ आहे, हे खसखस कोणी वाटलं तर घेतं, कोणी वाटलं तर नाही घेत.
ऑप्शनल आहे.
हा, तर पण मी माझ्याकडे होती तर मी घेतली. एवढे मिरी घेतली 1 चम्मच, आपले दालचिनी घेतली, हे दगडफूल आहे,
वेलदोडे.
दालचिनी, हा ही दालचिनी आहे आणि ही वेलदोडे आहे, हे धने आहे आणि ही आपली बडीशोप आहे, ही कस्तूर मेथी आहे, ही हळद आहे, ही आपली लवंग आहे, ही आपली मसाल्याची वेलची आहे आणि हे मसाल्यातलं ते दगडफूल काय कुठला तरी प्रकार आहे हा, त्याचं नाव मला आता आठवत नाही, तो आहे.
हां हां. पत्री, पत्री म्हणतात त्याला.
हा, आणि हे आपलं शहाजिरं आहे आणि हे 5-6 पान आपले तेजपान आहे.
शाही जिरे, तेजपान.
ते एवढे सगळं हा प्रकार आहे. आणि आपल्याला हा एक एक जेवढा आपण घेतला तेवढंच प्रमाण घ्यायचं आहे. आणि तो थोडासा असा जास्त भाजायचा नाही, थोडासा भाजायचा आहे, म्हणजे हाताला आपले थोडेसे चटके लागतील असंच भाजायचं आहे. जास्त भाजल्यानंतर त्याचा कळवटपणा लागतो, त्याच्यामुळे हा थोडासा मवागी मवागीच भाजायचा, जास्त याच्यात भाजायचंच नाही आणि जोरात गॅस करायचा नाही, कमी गॅसवर भाजायचं आहे. तर चला मी एक एक साहित्य तुम्हाला नेऊन भाजवते आणि हा तेल टाकून वगैरे अजिबात भाजायचं नाही, सुकाच भाजायचं आहे आपल्याला. तर चला
तर तुम्ही सगळं साहित्य व्यवस्थित बघितलंच असेल, काही शंका असेल तसं विचाराच. हे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे आणि यानेच खूप छान असा मसाला होणार आहे आपला.
मी एक मोठी ताट घेतलेली आहे आणि या ताटेमध्ये आपल्याला सगळं एकत्र करायचं आणि एकत्रच भाजायचे. आपण जर एक एक वस्तू जर भाजली तर ती जळून जाईल, कारण काही वस्तू भाजल्या जातात, काही आधी टाकल्या जातात, काही नंतर टाकल्या जातात. एखादी वस्तू जर जळाली तर तो कळवटपणा येतो. तर त्याच्याकरता मी हे ताट घेतले परात. ह्या परातीमध्ये आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहे. मी 10-15 मिरच्या घेतल्या आणि धने घेतले एक वाटी, आपले बडीशोप घेतली, आपले शहा जिरं घेतलं, आपले लवंगा घेतल्यात, आपले मिरे घेतले हे, आणि मसाला वेलची असते हे 10-12 घेतल्या मी. आपलं जायफळ हे एक मी फोडून घेतले, कारण ना मिक्सरमध्ये अख्खं फोडले जाणार नाही, हे आपल्याला भाजायचं आहे म्हणून आपण जायफळ घेतले.
कमी कर बरं, जास्त होईल का? नाही.
आणि ही जायपत्री आहे आपले हे 5-6 घ्यायचे आपल्याला फुलं, तर मी बाकी जास्त होते तर मी काढून घेतले.
फुलं, हां,
आपलं हे दगडी फूल आहे हे थोडंच घ्यायचे आणि आपल्याला हे 5 ते 6 आपल्याला हे तेजपान घ्यायचे आणि या 2च दालचिनी घ्यायची आपल्याला आणि हे आपले वेलची घ्यायची, वेलदोडे घ्यायचे आपल्याला.
दगडी, दालचिनी, वेलची, वेलदोड
ते मसाल्याचे वेगळे. आणि हे जे खसखस आहे ही ज्यावेळेस आपलं भाजून झालं का ही तडतड उठते, त्याच्यामुळे ही शेवट मी भाजून घेणार आहे मसाला काढायच्या वेळेस. आणि ही हळद आणि आपल्याला ही जी कस्तुरी मेथी ही नंतर ॲड करायची.
आणि कस्तुरी मेथी. तर
आपल्या मसाला कसं समजेल का भाजले गेलाय, तर आपल्याला याचा सुगंध येईल, त्याच्यावरून आपण समजून घ्यायचं का आपला मसाला हा भाजला जातोय.
थोडंसं जवळ घेते. तर एकदम मंद आचेवर आपल्याला हा मसाला जो आहे पूर्ण तो भाजून घ्यायचा आहे.
तुम्ही नक्की करून पहा हे, आणि मटणासाठी खूप छान लागतो.
आणि हां, जे नॉनव्हेज करत असेल त्यांनी तर आवर्जून हा मसाला तयारच करा. मम्मी चेक करते हाताने.
तर मम्मी बघा किती छान असं भाजून घेते. तर तुम्हाला इकडे दिसत असेल रताळे. तर ना असं काही उपवासाचं वगैरे काही हे नाही आहे, पण ना याचं ताई ना खूप छान असे चिप्स करते आणि आम्ही ना तुपात, हा ना मम्मी, तुपात म्हणजे मम्मीने सांगितलं ताईला असं करायचं आणि इतकं छान लागतं ते. तुपामध्ये भाजून घ्यायचं आणि दुधामध्ये खायचं, एक नंबर लागतं, अप्रतिम. तर हे बघा इकडे मसाला आपला भाजणं चालू आहे. तुम्हाला जर खसखस हवी असेल तर तुम्ही टाकू शकतात, पण मग मम्मी म्हणे आपण टाकू.
तसं का छान वाटतं. आता मी मसाल्याचा सेंट वगैरे मस्तपैकी सुगंध येतोय. मी आता ही थोडीशी खसखस टाकली यात. जास्त लवकर याच्याबरोबर जर टाकली असती तर खसखस अशी लवकर उडते, ती भाजली जाते जास्त लवकर. तर आता आपला मसाला भाजून झालेला आहे, आपल्याला हा काढायचा आहे आता.
वास यायला लागला, सुगंध येतोय मस्त.
तर आपला मसाला भाजून झाला आहे. आता मी हा काढून घेते ताटामध्ये, आलेला गार होऊ देते.
याच्यात काय? तर हे बघा मम्मीने ताटात काढून घेतलेला आहे.
त्याला थोडा गार होऊ द्यायचा. गार झाल्यानंतरच आपल्याला दळायचं आहे, कारण मग तो असा तेलकट सारखा होतो मिक्सरमध्ये दळताना, चिटकून जातो मिक्सरला. तर गार झाल्याशिवाय ह्या आपल्याला दळायचा नाही. हे बघ मस्तपैकी भाजले गेले.
तर करून करून झालं.
हा मसाला मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेला आहे आणि आपल्याला याच्यात पावडर बनवायची. एकदम पूर्णपणे गार झालेला आहे हा. आपल्याला नंतर कस्तुरी मेथी आणि हळद ॲड करायची आहे.
आधी हा दळून घ्यायचा, मग टाकायचा का ते?
आता मी निशाला दळायला लावते हा,
एकदा चेक कर ते कस्तुरी मेथी.
कारण हे पानं पानावरती येतील ना भाजीवरती, त्याच्यामुळे मी याच्यातच टाकलेली आहे असं.
तर बघा आता मम्मी चेक केलं, थोडं जाड आहे, तर आपल्याला परत दळायचं आहे.
आपला मसाला एकदम मस्तपैकी दळून झालेला आहे,
तर आता आपण चेक करून घेऊ आधी.
एकदम छान झालाय. का सुगंध भारी येतोय, असं वाटतं आताच मटण करावं.
हा हा. <laughs> आणि मम्मी ना मंगळवारी खात नाही
पण आज मंगळवार असल्यामुळे आम्ही मंगळवारी आणि शनिवारी आमच्या इथं हनुमानजीचं मंदिर आहे, त्याच्यामुळे आम्ही मंगळवारी शनिवारी खात नाही.
मंदिर आहे. तर मम्मी तुम्हाला हे बघा एकदम एकदम व्यवस्थित आणि एकदम प्रॉपर झालेला आहे, सुगंधही छान येतोय. तर आता बघा मम्मी इथे काढून घेते.
हा झाला आहे आपला मस्त सुका मटनचा मसाला तयार, एकदम भारी झालाय.
मी कस्तुरी मेथी पण यातच टाकली, कारण का ती पानं पानावरती येतात ना भाजीच्या वरती, तर त्याच्यामुळे म्हटलं मसाल्यात मस्तपैकी दळल्या जातील, त्याच्यामुळे मी दिसत नाही बघा आता ती कस्तुरी मेथी. आणि आपल्याला अर्धा चम्मच आपल्याला यात हळद टाकायची.
तर बघा, आता मम्मीने हळद टाकली आहे फायनली, कारण की
आणि आता हे पूर्ण आपल्याला मिक्स करायचं आहे. तर एकदम मस्तपैकी झालेलं आहे बघा, असं जाडसर नाही काही नाही, एकदम भारी मसाला झालेला आहे.
तर आता हे बघा मम्मी व्यवस्थित ना हलवून घेते हळद.
आपल्याला पाहिजे तेवढं आपण करू शकतो. एका वाटीचं प्रमाण जर धने घेतले तर तेवढंच आपल्याला मिरे, लवंगा सगळं काही तेवढंच घ्यावं लागेल. आम्हाला आता थोडाच मसाला करतो, कारण आम्ही जास्त काही नॉनव्हेज खात नाही. मंगळवार शनिवार तर खातच नाही. एखाद दिवशी बुधवारी माझी मच्छी फ्राय वगैरे राहते. मला जास्त काही चिकन मटन नाही आवडत, त्याच्यामुळे मी मच्छीच खाते. तर बघा किती भारी सुगंध येतो याचा. आणि याला आता एका बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवू. ज्यावेळेस आपल्याला लागली भाजी तशी आपल्याला एक एक चम्मच एवढा टाकायचा आहे.
म्हणजे किती वापरायचा तोही सांग.
एक चम्मच आपल्याला वापरायचा आहे. आपला ओला मसाला राहतो, त्यात कांदा अद्रक लसूण राहतं, त्यात आपल्याला हा मसाला ॲड करायचा आहे एक चम्मच. याची मी ज्यावेळेस भाजी बनवेल त्यावेळेस तुम्हाला ती रेसिपी मी दाखवणारच आहे. ही मी तुम्हाला जो मसाला बनवून दाखवला आहे त्या मसाल्याची मी रेसिपी तुम्हाला आता दाखवणारच आहे.
मटणाचे दाखव.
तर अशा प्रकारे हा मी मसाला केलेला आहे. आता मी याला डब्यात भरते. बघा अशा प्रकारे आपला मसाला झालेला आहे, मी तुम्हाला दाखवला आहे. आणि आता अजून मी दुसरं काही वेगळं सांगते तुम्हाला, तर हा मसाला मी तर साईडला ठेवते. तर आता उन्हाळा लागेल त्यावेळेस उन्हाळ्यात जे बी काही पदार्थ मला येतात, थापड्या बिबड्या, नागलीचे पापड, ज्वारीचे पापड, तांदळाचे पापड, कुरड्या, जेवढे बी प्रकार मला येतात तेवढे प्रकार मी तुम्हाला करून दाखवणार आहे.
थोड्या प्रमाणात.
आमच्या इथं थोडा जागेचा प्रॉब्लेम आहे, तर वरती टेरेसवर जावं लागेल, कारण तिथं टेरेसवर आमची खूप मोठी जागा आहे. तिथे एक स्टोर रूम पण बनवला आहे, तिथे एक आम्ही शेगडी पण नेऊ, गॅस पण नेऊ आणि तिथं पण करून दाखवू तुम्हाला. तर अशा प्रकारे माझा हा हे आहे
पुढे प्लॅनिंग.
हा पुढचा प्लॅनिंग. तो लवकर शब्द काय आठवत नाही मला, ते मार्केटचे शब्द आठवतात फक्त भाजी विकायचे आणि हे काय आठवत नाही, त्याच्यामुळं कधी कधी निशा आठवण करून देते.
<laughs> हा तर <laughs>
तर बघा मी हा जो मसाला केला हा तुम्ही नक्की नक्की ट्राय करा.
<laughs> मटणाचा आहे हा.
हा चिकनला राहू द्या, मटणाला राहू द्या, वाम मच्छी बनवतो त्याला राहू द्या, सुरमई मच्छीचे प्रकार आणि चिकन मटनचे प्रकार जे बी प्रकार आहे आपले नॉनव्हेजचे त्या सर्व प्रकाराला हा मसाला चालणार आहे. तरी तुम्ही नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
तर ही रेसिपी तुम्ही खरंच नक्की ट्राय करा, कारण की हा मसाला वर्षभर टिकणार आहे. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा नाही तर बाहेर ठेवा, एक छोटा थोडासा करून बघा आणि मग जेणेकरून तुम्हालाही कामात येईल तो, म्हणजे जेव्हाही आपण नॉनव्हेज करू. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी नाही म्हणता येणार, आजचा मसाला कसा वाचला, मस्त धनधणीत असा खणखणीत असा घरात पूर्ण सुगंध सुटला आहे, इतकं छान वाटतंय. असं वाटतं कधी आम्ही सुकं बनवणार नॉनव्हेज आणि मम्मीच्या हाताचं खाणार. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care.
bye.